सर्वांना नमस्कार. मी श्रीमती G.R.Tekle, पर्यवेक्षिका, बीट चाटोरी दोन, प्रकल्प पालम, जिल्हा परभणी. आज आपण प्रधानमंत्री मातृवंदन योजनेमध्ये जे लाभार्थी अपात्र आहेत पण Anganwadi सेविकेंच्या डॅशबोर्डवर त्यांची नावे दाखवत आहेत, तर त्यांना आपण कसे काढून टाकायचे किंवा कसं रिजेक्ट करायचं व आपली पेंडन्सी तसेच ड्यू लिस्ट कशी क्लिअर करायची हे पाहणार आहोत. त्यासाठी जे लाभार्थी आपल्याला काढून टाकायचे आहेत यांची एक वेळेस खात्री करून घ्यायची की ते लाभार्थी खरोखर अपात्र आहेत का. ज्यांना दुसरी वेळेस मुलगा झाला आहे किंवा ज्यांची गरोदरपणाची तिसरी, चौथी किंवा त्या पुढील खेप आहे, फक्त अशा लाभार्थ्यांना आपल्याला काढून टाकायचे आहे किंवा रिजेक्ट करायचे आहे. चला तर आपण हे कसे करायचे हे पाहूया. आपल्याला येथे क्रोमवर गेल्याच्या नंतरनं P M M V Y dot W C D dot G O V dot in he link घ्यायची आहे. त्यानंतर जी पहिली लिंक आपल्याला इथे येईल ती लिंक आपल्याला घ्यायची आहे. येथे प्रधानमंत्री मातृवंदन योजनेची या लिंकवर आपल्याला टच करायचे आहे. त्यानंतर आपल्याला येथे लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला येथे सेविकाचा युजर I D टाकायचा आहे. युजर I D म्हणजे त्यांच्या अंगणवाडीचा कोड आहे. तसेच त्यांचा जो पासवर्ड या योजनेसाठी तयार केला गेला आहे तो पासवर्ड येथे टाकायचा आहे. त्यानंतर हा दिलेला कॅप्चा आपल्याला येथे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर ना आपल्याला येथे लॉग इन करायचे आहे. सेविकांचा I D, त्यांचा पासवर्ड तसेच कॅप्चा टाकल्याच्या नंतरनं लॉग इन केल्यास सेविकांना ओ टी पी येतो. ओ टी पी टाकल्यानंतरनं आपण जेव्हा लॉग इन करू तेव्हा अशा प्रकारची स्क्रीन किंवा डॅशबोर्ड आपल्यासमोर येतो. त्यानंतरनं आपल्याला येथे तीन रेषा दिलेल्या आहेत, तेथे जायचं आहे. त्यानंतर डेटा एंट्रीवर टच करायचा आहे व येथील तीन नंबर ऑप्शन आहे due list of potential from beneficiary. येथे जाऊन आपल्याला जी पेंडन्सी किंवा ड्यू लिस्ट आहे आपली ती क्लिअर करायची आहे. त्यासाठी आपल्या डॅशबोर्डवर जे पेंडन्सी आहे किंवा जे लाभार्थी आहेत त्यांची नावे आपल्याला इथे दिसणार आहेत. हे लाभार्थी पात्र आहे का नाही याची खात्री करून हा लाभार्थी जर पात्र नसेल तर त्याला काढून टाकण्यासाठी किंवा रिजेक्ट करण्यासाठी आपल्याला इथे तीन प्रकारचे ऑप्शन विचारले जातात की त्या लाभार्थ्याचा अगोदर पहिल्या अपत्यासाठी फॉर्म भरला गेला आहे का किंवा दुसऱ्या अपत्यासाठी भरला गेला आहे का किंवा तो लाभार्थी अपात्र आहे का. अपात्र म्हणजे ज्याला दुसरी वेळेस मुलगा झाला आहे किंवा त्याची त्यांची तिसरी किंवा चौथी खेप आहे गरोदरपणाची. तर येथे हा जो लाभार्थी आहे राजश्री बाळासाहेब नरवड, तर यांना दुसरी वेळेस मुलगा झाला आहे, त्यामुळे आपण हा लाभार्थी रिजेक्ट करत आहोत. रिजेक्ट करण्यासाठी येथे not eligible केल्यानंतर ना आपल्याला हे रिजेक्ट करायचं आहे. रिजेक्ट केल्यानंतर ना येथे एक मेसेज आपल्याला विचारला जातो, do you want to reject the beneficiary show in due list of potential beneficiaries from Poshan Tracker. म्हणजे तुम्हाला हा लाभार्थी काढून टाकायचा आहे का किंवा डिलीट करायचा आहे का असा मेसेज आल्यानंतर ना आपल्याला येथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर ना परत आपल्याला येथे एक मेसेज दिला जातो, beneficiary has been rejected from the show due list of potential beneficiaries from Poshan Tracker by field functionary A W W किंवा आशा, म्हणजे यांच्याकडून हा लाभार्थी काढला जात आहे याचा हा मेसेज आहे. तर येथे ओके केल्यानंतर ना हा लाभार्थी येथून काढून टाकला जातो, रिजेक्ट केला जातो. आता आपले इथे तीन लाभार्थी होते, आता फक्त आपल्याला दोन लाभार्थी दिसत आहेत. अशा प्रकारे आपल्याला आपली पेंडन्सी काढून टाकायची आहे, जेणेकरून आपली पेंडन्सी कमी होईल किंवा क्लिअर होईल. तर प्रत्येकानं आपल्या डॅशबोर्डवर लाभार्थ्याची यादी तपासून पहा व जे लाभार्थी या योजनेसाठी पात्र नाही आहेत त्यांना रिजेक्ट करा व जे लाभार्थी पात्र आहेत त्यांचं डॉक्युमेंट घेऊन फॉर्म भरा.
खूप चांगली योजना आहे. प्रत्येक लाभार्थ्याला या योजनेचा लाभ भेटावा व कोणीही या लाभ योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहू नये याची दक्षता आपण घेतली पाहिजे. तुम्हाला या गोष्टी समजल्या असतील अशी अपेक्षा. नमस्कार. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. नमस्कार.